नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ऋषिकर. शेतकरी बंधूंनो, जर तुम्हाला ट्रॅक्टर खरेदी करायचा असेल तर शासनामार्फत तुम्हाला आता 5 लाख रुपये अनुदान दिलं जाणार आहे. पूर्वी जर का तुम्ही या ठिकाणी अर्ज केला तर तुम्हाला हे अनुदान 1,25,000 पर्यंत होतं. याच अनुदानामध्ये आता वाढ करण्यात आली आणि हे अनुदान 1,25,000 वरून डायरेक्ट 5 लाख करण्यात आले. कृषी अवजारांसाठी या ठिकाणी अर्थसहाय्यामध्ये अनुदानामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. अशा प्रकारचा शासन निर्णय सुद्धा या ठिकाणी आलेला आहे आणि या शासन निर्णय आल्यामुळे आता जर तुम्हाला शेतकरी बंधूंनो ट्रॅक्टर खरेदी करायचं असेल तर 5 लाख अनुदान दिलं जाणार आहे. यासाठी तुम्हाला पूर्वी जे अनुदान आहे त्यामध्ये आता वाढ करण्यात आलेली आहे. आता हे अनुदान मिळवण्यासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे. अर्ज करण्यासाठी तुम्हाला काही अटी दिल्या आहेत. अटी काय, तर तुमचा ट्रॅक्टर 5 लाख जर अनुदान तुम्हाला घ्यायचं असेल तर 35 HP पेक्षा जास्त असायला हवा. म्हणजेच काय, तर तुमचा ट्रॅक्टर हा मोठा असायला हवा. आता मोठ्या ट्रॅक्टरला अनुदान मिळतंय म्हणजे छोट्या ट्रॅक्टरला, पॉवर टिलरला सुद्धा अनुदानामध्ये वाढ करण्यात आली. त्यामध्ये सुद्धा तुम्हाला 2,25,000 पर्यंत अनुदान या ठिकाणी मिळू शकतं. तो सुद्धा अर्ज अशाच पद्धतीने तुम्ही करू शकता. आता हा अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो. जर तुम्हाला काही विचारायचं असलं तर व्हिडिओला कमेंट करा किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामचा ग्रुप दिला आहे, त्यावरती तुम्ही अजूनही जॉईन झाला नसाल तर त्यावरती जॉईन व्हा. त्यावरती डायरेक्टली तुम्ही आमच्याशी बोलू शकता किंवा तुमचे प्रश्न आम्हाला विचारू शकता. नक्कीच आमची टीम तुम्हाला त्वरित प्रतिसाद देईल. चला तर या ठिकाणी अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे बघूयात. तर मित्रांनो, या वेबसाईटवर यायचं आणि या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. या ठिकाणी जर तुमचा Mahadbt फार्मर पोर्टलवर अगोदरच लॉग इन असेल, ID password create असेल तर वापरकर्ता ID टाकून किंवा आधार क्रमांकावरून तुम्ही लॉग इन करू शकता. जर नसेल तर नवीन अर्जदार नोंदणी या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यावर थोडा वेळ वेट करा. आता आपण नवीनच फॉर्म भरतोय, तो कशा पद्धतीने भरायचा आहे बघा. आता सर्वप्रथम दिसतंय ॲप्लिकंट नेम. या ठिकाणी तुमच्या आधार कार्डप्रमाणे जसं तुमच्या आधार कार्डवर नाव असेल त्या पद्धतीने संपूर्ण तुमचं नाव, तुमच्या वडिलांचं नाव आणि आडनाव. आणि खाली आला युजर नेम. या ठिकाणी काय करायचं आहे, तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकू शकता युजर नेम म्हणून, किंवा तुम्हाला जो युजर नेम ठेवायचा आहे तुमचं नाव @ किंवा तुमची डेट ऑफ बर्थ अशा पद्धतीने टाकायचं आहे. नंतर पासवर्ड pass@123 या फॉर्मॅटमध्ये टाका. परत कन्फर्म पासवर्डमध्ये तोच पासवर्ड टाका. खाली ईमेल ID देऊ शकता. नंतर खाली यायचं आहे, मोबाईल नंबर कंपल्सरी आहे. ईमेल ID दिला नाही दिला तरी चालतो. मोबाईल नंबर टाका आणि तुमच्या मोबाईलवरती OTP पाठवण्यासाठी या ठिकाणी क्लिक करा. तुमच्या मोबाईलवरती एक OTP पाठवलेला आहे, तो OTP या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे आणि OTP सत्यापन या ठिकाणी करून घ्यायचं. OTP टाकल्यानंतर OTP verification करा. खाली तुम्हाला या ठिकाणी हा कॅप्चा कोड दिसतोय, तो कॅप्चा कोड या ठिकाणी टाकायचा OTP verify झाल्यानंतर आणि नोंदणी करा या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं.
तर मी सर्व माहिती व्यवस्थित भरून घेतो. सर्व माहिती भरा आणि भरल्यानंतरच नोंदणी करा ऑप्शनवरती क्लिक करा. अशा पद्धतीने तुमचा आता या ठिकाणी युजर ID तयार झालेला आहे. युजर ID तयार झाल्यानंतर तुम्ही जो ID क्रमांक युजर नेम तयार केला ते वरती टाका, नंतर पासवर्ड टाका तुम्ही जो क्रिएट केला आहे. हा कॅप्चा कोड, सिक्युरिटी कोड काय दिला असेल तुम्हाला जो आला असेल तो टाका आणि लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर आता आपल्याला आधार व्हेरिफिकेशन करायचं आहे. आधार व्हेरिफिकेशनमध्ये बघा, do you have a Aadhaar number, तर येस या ठिकाणी तुम्हाला येस करायचं आहे आणि तुमचा आधार नंबर द्यायचा आहे. नंतर तुमचा आधारचा नंबर टाका. नंतर चूज ऑथेंटिफिकेशन टाईम, OTP तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असेल तर OTP किंवा बायोमॅट्रिकने सुद्धा मंत्रा डिव्हाइसने वगैरे तुम्ही करू शकता. तर मी इथं OTP घेतो आणि सेंड OTP ऑप्शनवरती क्लिक करतो. आता तुमच्या मोबाईलवरती या ठिकाणी OTP जाणार आहे. बघा, चूज ऑथेंटिफिकेशन टाईपमध्ये आपण OTP केलेला आहे आणि सेंड OTP. आता तुमच्या मोबाईलवरती एक OTP गेला आहे, तो OTP या ठिकाणी टाका आणि व्हेरीफाय OTPवरती क्लिक करा. केल्यानंतर तुमचा आधार प्रमाणीकरण व्यवस्थित यशस्वीरित्या झालं आहे असं प्रकारे दाखवलं जाईल. आता तुम्ही जो युजर ID password create केला आहे तो टाकायचा, हा कॅप्चा कोड या ठिकाणी टाकायचा आणि लॉग इन करायचा आहे. तर मी दोन्ही इन्फॉर्मेशन टाकून देतो. युजर नेम टाकतो, पासवर्ड टाकतो, कॅप्चा कोड टाकतो आणि लॉग इन करतो. अशा पद्धतीने लॉग इन करून घ्यायचं आहे. तुमचं अकाउंट या ठिकाणी आता क्रिएट झालं. आता मी अगोदरच प्रोफाईल भरली म्हणून संपूर्ण 100% इथे दाखवते. आता तुमच्या या ठिकाणी 0% दाखव. आता या ठिकाणी काय करायचं आहे किंवा 30% दाखवेल. वैयक्तिक तपशीलवरती जायचं आहे, तुमचा आधार नंबर वगैरे दाखवेल. खाली या, खाली आल्यानंतर या ठिकाणी जन्मतारीख, वय, लिंग दाखवेल तुमचं. नंतर तुमचं पहिलं नाव या ठिकाणी पहिलं नाव तुमचं स्वतःचं नाव टाका, नंतर वडिलांचं नाव आणि नंतर आडनाव. पॅन कार्ड क्रमांक टाका नका टाकू, काही या ठिकाणी प्रॉब्लेम येत नाही. नंतर विचारलं आहे तुम्ही आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या कुटुंबाचे वारस वगैरे आहात का, असेल तर येस करायचं, अन्यथा नो करायचं. नंतर बघा, भारतीय संरक्षण दलाचे सैन्यदलात, वायुदलात किंवा नौदलात माजी अधिकारी अथवा सध्या सेवेत कार्यरत आहात का, असेल तर येस करायचं, अन्यथा नाही करायचं. नंतर जात वर्गवारी या ठिकाणी तुमची कास्ट निवडून घ्यायची, तुम्हाला जी कास्ट असेल ती. नंतर अपंगत्व असेल तर या ठिकाणी तुम्हाला होय करायचं आहे आणि कोणत्या टाईपमध्ये ते द्यायचं, आपण नाही म्हणून मी या ठिकाणी नो करतो. नंतर बघा, तुमच्या आधार बँक संलग्न आहे का आणि त्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी पैसे काढण्याची किंवा ठेवण्याची मर्यादा आहे का, असेल मर्यादा तर होय करा, नसेल तर डायरेक्ट नाही करा. आपल्याला मर्यादा नाही म्हणून मी नाही करतो. बँक खाते क्रमांक टाका, IFSC code टाका आणि शाखेचं नाव ॲटोमॅटिकली येईल. खाली या योजनेअंतर्गत याला टिक करायचं आणि जतन करा. आता या ठिकाणी तुम्हाला तुमचा पत्ता द्यायचा. आता या ठिकाणी तुमची प्रोफाईल आपल्याला कंप्लीट पूर्ण 100% भरत घ्यायची. नंतर तुम्ही कुठलेही ते टाका, महाराष्ट्र राज्य निवडा. नंतर तुमचा जिल्हा समोर निवडायचा आहे. नंतर तुमचा तालुका तुम्हाला निवडायचा आहे, तुमचं गाव शहर काय जे असेल ते निवडायचं आहे. नंतर तुमचा पिनकोड या ठिकाणी टाका. अशा पद्धतीने तुमचा पत्ता व्यवस्थित भरायचा आहे. नंतर बघा, पत्रव्यवहाराचा तुमचा हाच पत्ता आहे का, तर होय करायचा आहे. वरील पत्ता ॲटोमॅटिकली खाली या ठिकाणी कॉपी होईल. नंतर जतन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यावर परत थोडा वेळ वेट करा.
शेत जमीन तपशील या ठिकाणी बघा, आपल्याकडे एकापेक्षा जास्त गावामध्ये जमीन आहे का, तर होय करायचं असेल तर, नसेल तर डायरेक्ट नाही करायचं, तर आपले नाही म्हणून मी नाही करतो. नंतर जिल्हा निवडा, तालुका निवडा, गाव निवडा, कोणत्या गावामध्ये तुमची जमीन आहे ती व्यवस्थित निवडून घ्यायचं. खाली यायचं आहे, आटचा खाते क्रमांक टाकायचा आहे. तुमचा खाते क्रमांक तुमच्या सातबारावरती असतो किंवा आटवरती असतो, तो टाकायचा आहे. नंतर समोर बघा कृषी जमीन क्षेत्र, या ठिकाणी तुम्हाला जमीन किती आहे ती हेक्टर किंवा आरमध्ये तुम्ही टाकू शकता. जर 80 आर असेल तर समोरच्या बॉक्समध्ये टाका आणि 1 हेक्टर असेल तर मागील बॉक्समध्ये या ठिकाणी टाकून द्यायचं. अशा पद्धतीने टाका. नंतर बघा खाली यायचं आहे, परत सातबारा उतार्यावरील जशी माहिती आहे तशी खाली तुम्हाला भरायची. बघा आपण 8 क्रमांक टाकलाय, नंतर शेतजमीन किती आर आहे ते सुद्धा टाकले. सातबारा सर्वेक्षण क्रमांक किंवा गट नंबर, या ठिकाणी तुम्हाला तुमचा गट नंबर टाकायचा. जो गट नंबर तुमच्या सातबारावरती असेल तो गट नंबर टाका. नंतर बघा वैयक्तिक मालकी हेक्टर किंवा आर, वैयक्तिक मालकी तुमची हेक्टरमध्ये एका आरमध्ये ते टाकायचं आहे, संयुक्त मालकी हेक्टरमध्ये एका आरमध्ये ते टाकायचं आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित टाकून द्या. नंतर सामायिक मालकी हेक्टरमध्ये एका आरमध्ये ते या ठिकाणी टाकून द्यायचं. अशा पद्धतीने सर्व इन्फॉर्मेशन भरा. सिंचनाखालील क्षेत्र द्यायचं किती ते या ठिकाणी व्यवस्थित बघून घ्यायचं आणि सर्व जर व्यवस्थित असेल तर जमिनीचा तपशील जतन करा अशा पद्धतीने टाकून द्या. सर्व माहिती भरा आणि बरोबर असेल तर जमिनीचा तपशील जतन करावरती क्लिक करा. क्लिक केल्यावर तुमची जमीन कोणत्या गावामध्ये कोणत्या तालुक्यामध्ये अशा प्रकारे खाली दाखवले जाईल. अशा प्रकारे तुमची माहिती हे जतन झालेली. आणखीन सुद्धा गावात जमीन असेल तर ती सुद्धा तुम्ही ॲड करू शकता. आता प्रोफाईल आपली 100% या ठिकाणी कंप्लीट झालेली. आता काय करायचं आहे, मुख्य पृष्ठावरती तुम्हाला या ठिकाणी यायचं. मुख्य पृष्ठावर आल्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारे कृषी विभाग आणि अर्ज करा ऑप्शन आहे, त्यावरती तुम्हाला क्लिक करा. आता या ठिकाणी बघा अर्ज करावरती ऑप्शनवरती जसं तुम्ही क्लिक करसाल तसं तुम्हाला खूप सारे योजना किंवा या ठिकाणी पार्ट दाखवले जातील. तुम्हाला बघा कृषी यांत्रिकीकरण किंवा सिंचन, बियाणे, फलोत्पादने, छत्रपती शिवाजी महाराज कृषी योजना अशा प्रकारे त्याला खूप सारे ऑप्शन आहेत. तर या ठिकाणी आपल्याला ट्रॅक्टरसाठी अर्ज करायचं म्हणून कृषी यांत्रिकीकरण ऑप्शनसमोर बाबी निवडा यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर थोडा वेळ वेट करा. आता मुख्य घटक या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं पॉईंट, मुख्य घटक कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य हा निवडायचा आहे. नंतर बघा तुम्हाला समोर दिलं आहे तपशील, त्या ठिकाणी तुम्हाला ट्रॅक्टर किंवा ट्रॅक्टर पॉवर चलित अवजारे असतील, प्रक्रिया संच पॉवर टिलर, बैलचलित अवजारे कोणतेही तुम्ही खरेदी करू शकता. तर आपल्या इथं ट्रॅक्टर खरेदी करायचं म्हणून मी ट्रॅक्टर निवडून घेतो. नंतर फील्ड ड्राईव्ह या ठिकाणी 2WD की 4WD या ठिकाणी ते निवडून घ्यायचं. तर आपल्या या ठिकाणी 4WD घ्यायचं म्हणून मी 4WD निवडतो. नंतर समोर बघा HP श्रेणी दिले. आता तुम्हाला किती HPचं ट्रॅक्टर पाहिजे त्यानुसार तुमचं अनुदान राहील. 31 ते 40 HP दरम्यान किंवा 41 ते 70 HP किती तुम्हाला हवं आहे ते टाकायचं. तर आपल्याला 41 ते 70 HP हवं. अशा प्रकारे ट्रॅक्टर या ठिकाणी आपलं निवडणं झालेलं आहे. आता बघा खाली आला या ठिकाणी एक बॉक्स दिला आहे तुम्हाला, मी पूर्वतः संमतीशिवाय कृषी यंत्र अवजारांची खरेदी करणार नाही अशा प्रकारे याला टिक आहे, तर यावरती तुम्हाला टिक करायचं आणि जतन करायचं. जतन केल्यानंतर तुम्ही जो अर्ज निवडला आहे तो या ठिकाणी जतन झालेला आहे. बघा घटक यशस्वीरित्या अर्ज समाविष्ट झालेला आहे. आता या ठिकाणी बघा, आता तुम्हाला मेनूवर जा, यावरती तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्यावर परत थोडा वेळ वेट करा. आता या ठिकाणी बघा परत दिसतंय अर्ज सादर करा म्हणून ऑप्शन, या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर आपला अर्ज या ठिकाणी आता सादर होण्याच्या शेवटच्या स्टेपमध्ये बघा आपण ज्या बाबी निवडल्या ते या ठिकाणी बघू शकता. तर पहावरती क्लिक करा. पहावरती क्लिक केल्यानंतर ट्रॅक्टर तुम्हाला किती नंबरला हवं आहे ते, नंतर त्याला या ठिकाणी प्राधान्यक्रम द्यायचा, नंतर पॉवर टिलर तुम्ही केलं असेल तर ते, नंतर पाईप्स केले असतील तर ते, अशा पद्धतीने तुम्ही अनेक अर्ज या ठिकाणी करू शकता. परत या योजनेअंतर्गत या बॉक्सला टिक करायचा आणि अर्ज सादर करावरती क्लिक करायचं. जर तुम्ही या वर्षामध्ये पेमेंट केलं नसेल तर तुम्हाला परत या ठिकाणी पेमेंट करायची गरज नाही आहे. जर केलं असेल तर परत करण्याची गरज नाही, नसेल केलं तर तुम्हाला या ठिकाणी 23 रुपयाचं पेमेंट हे करावं लागेल, नसेल तर तुम्हाला पेमेंट करण्याची गरज नाही. तर आपण अगोदरच पेमेंट केलं आहे म्हणून मी या ठिकाणी पेमेंट करत नाही आहे. ऑटोमॅटिकली तुमचं या ठिकाणी या पेजवर येईल. आता या ठिकाणी तुमचा अर्ज राहील तो छाननी अंतर्गत अर्ज या ठिकाणी 2 नंबरच्या ऑप्शनवरती. जर तुम्हाला पेमेंट केलं नसेल तरच तुम्हाला पेमेंटचं ऑप्शन येईल आणि एकदा जर तुम्ही पेमेंट केलं तर वर्षभर तुम्हाला परत कोणत्याच फॉर्मसाठी यावरती पेमेंट करण्याची गरज नाही. बघा मी अर्ज केलेल्या बाबीमध्ये छाननी अंतर्गत अर्ज या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुमचे अर्ज बघू शकता. अशा पद्धतीने आपण जेवढे अर्ज निवडले होते किंवा जेवढे माध्यम या ठिकाणी सिलेक्ट केले होते सर्व या ठिकाणी आलेले. आणि त्याच्यासमोर दिसतंय बघा तुम्हाला पोच पावती आणि एक बाण दिसतोय, तेथे तुम्हाला तुमचा अर्ज भेटून जाईल. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांना शेअर करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ.